जय शिवराय सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समिती कंदार दोन हजार पंचवीस दरवर्षीप्रमाणे सार्वजनिक शिवजयंती महोत्सव आपण उत्साहात साजरा करतो आणि जयंतीला प्रत्येक जयंतीमध्ये प्रत्येक समाजाचे प्रत्येक घटक प्रत्येक पुढा पुढारी किंवा समजा प्रत्येक समाजातले व्यापारी बांधव असतील पूर्णज उपस्थित असतातच पण यावर्षी आपण थोडं जरा वेगळं काहीतरी दाखवायचं म्हणून या हेतून आपण कार्यक्रम ठेवलेले आहेत सतरा तारखेला सुप्रसिद्ध महाराष्ट्रातील सुपरस्टार सीमा पाटील मुंबईकर व जलेदादा मोरे यांचा पवाड्याचा का भव्य कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी कि आपण सायंकाळी सात वाजता आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब आहेत प्रमुख पाहुणे पूर्ण इतर सगळे पंप्लेटवर हो आहेत ते सर्व प्रमुख पाहुण्याचे नाव सगळं इथे घेतलं तर आपल्याला थोडं ही वेळ हे होईल असे काही सर्व मान्यवर उपस्थित आहेत या मान्यवरात पवाड्याचा कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी किंवा पवाड्यामधून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी काय ज्ञान दिले कशा त्या आणि पवाडे कशाबद्दल गायला गेले याचा आपण जर त्यांच्यासोबत जर त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिला तर आपल्याला लक्षात येऊन जाईल की सर्वांनी त्या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येनं उपस्थित राहील की अध्यक्ष या नात्याने मी सगळ्याला आवाहन करतो आणि अठरा तारखेला सायंकाळी मध्यरात्री आतिशबाजी आप करण्याचा आपण शिवजन्म उत्सवाचा आतिषबाजी करण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि एकोणीस तारीख एकोणीस फेब्रुवारीला हो सकाळी संत नामदेव महाराज उमरजकर यांच्या हाता हस्ते भव्य पुतळ्याच्या अभिषेकाचा अभिषेक ठेवलेला आहे अभिषेक झाल्यानंतर अकरा वाजता बाईक रॅली व महापुरुषाला हार अर्पण करून आपल्याला पुढं बाईक रॅलीच्या नंतर हार अर्पण अर्पण करायचे आणि छत्रपती शिवाजी महाराजापाशी बाईक रॅलीचा समारंभ आहे दुपारी तीन वाजता भव्य रॅली बालाजी मंदिर येथून संभाजीन संभाजी स्मारक संभाजी ते महाराणा प्रताप चौक ते बाबासाहेब आंबेडकर पुतळा शिवाजी चौक गांधी चौक ते शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यात त्या जागी समारंभ होणार आहे आणि आपली तीन वाजता रॅली निघत असताना दुपारी तीन वाजता रॅलीचं आगमन आपल्या होणार आहेत आणि येण म्हणजे आता साडेनऊ दहापर्यंत आपलं रॅली तिथं समारंभ होणार आहे तर सर्वांनी शिवभक्त आणि जे शिवप्रेमी व सर्व इतर समाजाने बहुजनाची जयंती सार्वजनिक जयंती म्हणून सर्वांनी उपस्थित व्हावी आव्हान करतो आणि सर्वांना शिवजयंतीमध्ये येणं यावं सहकार्य करावं अशी एक भावना व्यक्त करतो थांबतो जय हिंद जय